नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सध्या तरी महाराष्ट्रातील बाजार समित्यांमधून कांदा भाव हे स्थिर असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच सोळा नोव्हेंबरचे आहेत. तर बाजार समिती सोलापूर आवक अडतीस हजार आठशे तीन क्विंटलची, किमान दर आहे तीनशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, आवक आलेले तीन हजार क्विंटलची, किमान दर आहे दोन हजार आठशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे सहा हजार तीनशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे कळवण, आवक आलेले दोन हजार पाचशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे दोन हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे पाच हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.